इंदापूर तालुक्यासाठी 5 वर्षामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला 5000 कोटी रुपये देतात. 5000 कोटी. अरे 5000 कोटी कशाला म्हणतात याचा नीट विचार करा. एवढा निधी आणला, एवढं काम केलं, एवढं कष्ट केलं, रात्रंदिवस मरतो झडतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, कधी कुटुंबाला कधी वेळ दिला नाही. बंधूंनो, एवढं काम करताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या रस्त्यामध्ये प्रत्येक चालताना, उठताना, सकाळी झोपताना काटे टाकले जातात, काचा टाकल्या जातात, मुद्दामून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास दिला जातो. त्यावेळेस माझी भावना काय होत असेल, संध्याकाळी झोपताना मला किती त्रास होत असेल, हे माझं मी भोगतोय रे बाबांनो, माझं मी भोगतोय. एवढं काम केल्यानंतर लोक वाटतं लोकांना मला कुठेतरी आता बरं दिवस येतील, मला कुठेतरी बरं होईल. परंतु या तालुक्यामध्ये अनेक असे विरोधक आहेत जेणेकरून आपल्याला त्रास देण्याचा मंडळी प्रयत्न करतात बाबांनो. त्यामुळे मला तुम्हाला एक विनंती करायची, दादांना नाशिकला मुख्यमंत्र्यांची अशीच बहिणींची एक मोठी लाडक्या बहिणींचा कार्यक्रम आहे, नाशिकला त्यांना जायचंय, त्यामुळे थोडा कार्यक्रमात थोडी गडबड किंवा घाई आपण करतोय, परंतु यामध्ये मी तुमची सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. थोडं त्यांना लवकर तिथं एअरपोर्ट नाशिकला पोहोचायचं असल्यामुळं इथून त्या हेलिकॉप्टरनं बारामतीला आणि बारामतीनं विमानाने नाशिकला दादा जाणार आहेत. मला इंदापूर तालुक्यामध्ये तुम्हाला सगळ्यांना सांगायचंय, पूर्वी आपल्या तालुक्याची काय परिस्थिती, माझ्या बहिणींना सांगायचंय, पूर्वी तालुक्याची परिस्थिती काय होती, आज काय परिस्थिती आहे. लाकडी लिंबोडीची योजना असेल किंवा आता आज खूप काय सांगायचंय पण कार्यक्रमाला थोडा उशीर झालेला आहे. माझ्या बहिणींना मला एकच सांगायचंय, तुमच्या सगळ्यांच्यासाठी कुठेतरी माझ्या बहिणींना शेवटी एक लक्षात ठेवा, आम्हा सगळ्यांना माहित आहे, शासनाच्या दादांना माहित आहे, एकनाथजी शिंदे असतील, देवेंद्र फडणवीस साहेब असतील, या सर्वांना माहित आहे, शेवटी जे प्रेम महिलांचं प्रेम असतं ते प्रेम वेगळं असतं. बहिणीची, आईची माया, लेकीची माया ही वेगळी असते. माझ्या बहिणींना कुठेतरी तिला एक आर्थिक हातभार लावावा, त्यासाठी शासनाने 1500 रुपये महिना देण्याचा प्रयत्न माझ्या लाडक्या बहिणीसाठी ते 1500 रुपये दिले. अजूनही भविष्यामध्ये ती रक्कम निश्चित प्रकारे थोड्या थोड्या प्रमाणामध्ये ती वाढणार आहे. त्यामुळे अजिबात बहिणींनो काळजी करू नका. हे सगळे दादा सकट, तटकरे साहेबा सकट सगळे भाऊ हे तुमच्या बरोबर आहेत. आणि आम्हाला माहित आहे, जर एकदा आमच्या बहिणीने जर हातात काय घेतलं, तिने जर ठरवलं म्हणजे काय बी ना, जर ठरवलं तर वेगळं असतं. तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे मला माहित आहे, माझ्यासारखा कार्यकर्ता तालुक्यामध्ये आमदार असताना तुम्हाला सगळ्यांना माहित आहे, आरोग्याच्या बाबतीमध्ये स्वतः माझा माणूस मी पुण्यामध्ये स्वतःच्या पैशाने ठेवलेला आहे, मुंबईमध्ये एक माणूस ठेवलेला आहे. माणूस कशात ठेवलेला आहे की जेणेकरून आरोग्याची काळजी माझ्या तालुक्यातील गोरगरीब रुग्णाला त्याचा फायदा मिळावा, ती मदत मिळावी, यासाठी मी प्रयत्न माझा चालू असतो. ज्या वेळेस मी दवाखान्यामध्ये जातो, आयुष्य मला एक आवड आहे पहिल्यापासून, आयुष्यामध्ये भेटतो, ज्यावेळेस पेशंटला एखादा भेटतो, पेशंटच्या आयुष्याच्या बाहेर कोण असतं हो? जास्त प्रमाण हे महिलेचं असतं. जी महिला एक आई असते, एक मुलगी असते, एक सासूरवासीन बहीण असते. माझी आई बरी व्हावी, माझे वडील बरे व्हावे, माझा भाऊ बरा व्हावा म्हणून ती सासूरवासीन बहीण सासऱ्याला चुकून, नवऱ्याला चुकून, सोन्याचं किडूक मुडूक मोडून गहाण ठेवून दवाखान्याचं बिल देणारी कोण असते हो? मेडिकलचं बिल देणारी कोण असते? एक बहीणच असते. त्यामुळे ही माया वेगळी असते रे बाबांनो, ही माया वेगळी असते. ही माया या जगामध्ये कुणी घेऊ शकणार नाहीये. तुम्हाला मी आजही सांगतो, तुम्हाला या निमित्तानं मी सगळ्यांना सांगतो, नेहमी आई वडिलांचा, सासू सासऱ्यांचा सन्मान ठेवा. या जगात आपल्या आई वडिला शिक्षक आई वडिलांपेक्षा मोठं कोणी नाहीये. प्रत्येक आई वडिलांना वाटतं आमच्या वाट्याला जे दुःख आलं, आमच्या वाट्याला जे कष्ट आलं, आम्हाला ज्या अडचणी आल्या त्या आमच्या मुलाच्या मुलीच्या वाट्याला येऊ नये म्हणून ती मंडळी तुमच्या सर रुसतील, खोटं खोटं नाटक करतील, परंतु त्यांचा कुठलाही त्यामध्ये स्वार्थ नसतो रे बाबांनो. त्यामुळे नेहमी लक्षात ठेवा, आई वडिलांचा सन्मान करा. ज्या वेळेस या जगातून तुमचे आई वडील निघून जातील ना, त्यावेळेस तुम्हाला तुमच्या आई वडिलांचं महत्व कळेल रे बाबांनो. त्यामुळे या निमित्तानं माझ्या महिला बहिणींना, बंधूंना, निश्चित प्रकारे बंधूंना मी आम्ही सगळेजण सांगतो, राज्य सरकारने लाडक्या बहिणींचं आणलंय, गॅस सिलेंडर आणलंय, लाडकी लेक आणली आहे, श्रावण बाळ आणलेलं आहे, अशा अनेक योजना आमच्या बहिणींसाठी आणलेल्या आहेत. आणि भावांनो काळजी करू नका, लाडका भाऊ तुमच्यासाठी पण आणलेला आहे. त्यामुळे जेणेकरून शासनाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांची जेवढी काळजी घेता येईल तेवढा घेण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी बंधू निश्चित प्रकारे केलेला आहे. मला या निमित्तानं माझ्या तालुक्यातील सगळ्या पाठीमागे बसलेल्या भावांना, वडीलधारी माणसांना, माझ्या सगळ्यांना सांगायचं आहे, बाबांनो, या तालुक्यामध्ये पूर्वीचा तालुका काय होता, आजचा तालुका काय होता, याचा नीट विचार करा. मी तटकरे साहेब तुम्हाला आज खरं तर तुमच्या माध्यमातून दादा, तुम्हाला कोकाटे साहेब, दादा उठताना, दादा उठताना घाला तुम्ही, दादा कदाचित तुम्हाला आकडा, कदाचित तुम्हाला तुम्हीच दिलाय आम्हाला सगळं, पण आकडा कदाचित तुम्हाला माहित नसेल. या तालुक्यामध्ये जो विकासाचा निधी आहे, सगळा विकासाचा निधी, आणि हा निधी मी प्रत्येक गावाला, प्रत्येक गावाच्या त्या बोर्डवर, फ्लेक्सवर लावणार आहे. इंदापूर तालुक्यासाठी 5 वर्षामध्ये अजितदादांच्या माध्यमातून आपल्या तालुक्याला 5000 कोटी रुपये देतात. 5000, 5000 कोटी. अरे 5000 कोटी कशाला म्हणतात याचा नीट विचार करा. एवढा निधी आणला, एवढं काम केलं, एवढं कष्ट केलं, रात्रंदिवस मरतो झडतो, प्रामाणिकपणे प्रयत्न करतो, कधी कुटुंबाला कधी वेळ दिला नाही. बंधूंनो, एवढं काम करताना सुद्धा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या रस्त्यामध्ये प्रत्येक चालताना, उठताना, सकाळी झोपताना काटे टाकले जातात, काचा टाकल्या जातात, मुद्दामून माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्रास दिला जातो. त्यावेळेस माझी भावना काय होत असेल, संध्याकाळी झोपताना मला किती त्रास होत असेल, हे माझं मी भोगतोय रे बाबांनो, माझं मी भोगतोय. एवढं काम केल्यानंतर लोक वाटतं लोकांना मला कुठेतरी आता बरं दिवस येतील, मला कुठेतरी बरं होईल. परंतु या तालुक्यामध्ये अनेक असे विरोधक आहेत जेणेकरून आपल्याला त्रास देण्याचा मंडळी प्रयत्न करतात बाबांनो. त्यामुळे मला तुम्हाला एक विनंती करायची, काम करताना मी एक काम करणारा माणूस आहे, बोलताना थोडं काय चुकलं असेल, कुणावर बोललो असेल, रागवलं असेल, त्यामध्ये माझा कुठल्याही प्रकारचा स्वार्थ नसतो रे बाबांनो. या तालुक्यासाठी जेवढं काही करता येईल, आपल्या लोकांसाठी जेवढं करता येईल, महिलांसाठी जेवढं करता येईल, मागासवर्गीय माणसासाठी जेवढं करता येईल, अल्पसंख्याक माणसासाठी जेवढं करता येईल, तालुक्यातील सर्वसामान्य गोरगरीब माणसासाठी जेवढं करता येईल तेवढा करण्याचा प्रयत्न माझ्यासारखा कार्यकर्ता प्रामाणिकपणे करतोय. दादा, मला तुम्हाला एकच आता मागणी करायची आहे. दादा, तुम्ही आता आम्हाला विकासाला निधी देऊ नका, रस्त्याला निधी देऊ नका, आमचा आम्हाला मिळेल. दादा, आता आमची एकच भावना आहे दादा, आमच्या शेतीचं पाणी, आम्हाला शेतीचं हक्काचं पाणी मिळालं पाहिजे. शेतीचं पाणी 22 गावात दादा, 22 गावातल्या शेतकऱ्यांचा पाण्याचा प्रश्न आहे आमचा, खडकवासल्यांच्या गावाचा प्रश्न आहे आमचा, नीरा नदीच्या गावाचा प्रश्न आहे आमचा, भीमा नदीच्या आमचा प्रश्न आहे, उजनी धरणाच्या बुडीत बंधाऱ्याचा आमचा प्रश्न आहे. असे अनेक प्रश्न आहेत की जेणेकरून दादा हे जर प्रश्न मार्गी लागले तर आम्हाला 100-200 वर्ष आमच्या इंदापूर तालुक्यातील शेतकऱ्यांना पाणी कमी पडणार नाही. ही आमची दादा मागणी आहे. आणि दादा तुम्हाला तुमचं पण अभिनंदन करतो. या 40-50 वर्षामध्ये उजनीमध्ये कधी माशाचं बीज सोडलं नव्हतं, पण तुमच्या सहकार्यामुळं, माझ्या उजनीच्या मच्छीमारांच्या मागणीमुळं तिथं गेल्या वर्षी आपण बीज सोडलं, त्याचा फायदा माझ्या मच्छीमार आणि खवय्यांना झाला. ही पण दादा आज आपल्या माध्यमातून सांगतो. त्यामुळे आज मी काय जास्त दादांना बोलायचं, त्यामुळे उशीर झालेला आहे, त्यामुळे मी सगळ्यांची माफी मागतो. आणि खूप चांगल्या कार्यक्रमासाठी माझ्या भाऊ तर नेहमी असतात, पण आज तुम्ही माझ्या बहिणी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिला. बहिणींनो, मी तुम्हाला एकच सांगतो, भविष्यामध्ये काळजी करू नका. दादा तटकरे साहेब भाऊ म्हणतो उभा आहे, तुमच्या पाठीमागे उभा आहे, पण हा भाऊ तुमच्या सगळ्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभा राहील, हा पण शब्द तुम्हा सगळ्यांना देतो. अंगणवाडी सेविका असतील, मदतनीस असतील, अनेक जे प्रश्न आहेत ते प्रश्न भविष्यामध्ये आमच्या आशाताई असतील किंवा बाकी कुणाच्या आमचे जे आमचे आर्थिक आपल्या बचत गटाच्या आमच्या CRP असतील किंवा सगळ्यांचे जे प्रश्न आहेत ते सोडवण्यासाठी आम्ही निश्चित प्रकारे भविष्यामध्ये आपण सगळेजण काम करूया.